ज्योतिबाच्या नावानं चांगलं अंबाबाईचा उदो उदो. श्री बाळूमामा देवालय आदमापूर. चल. सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज सकाळी सकाळी लवकर घरातून निघालोय आणि निघालोय थेट पंढरपूरच्या वारीला. मंडळी, आमच्या दरवर्षी गावातून कार्तिक वारीसाठी सगळेच वारकरी मंडळी पंढरपूरला जातात. सो मी देखील यावर्षी जातोय. नक्कीच एक वेगळा अनुभव असतो, पण यावर्षी थोडंसं शेड्यूल वेगळं आहे. सो हा प्रवास आता तुरळ गावातून सुरू होणार आहे. खरं तर आता आपण येऊन पोचलोय आपल्या तुरळच्या रिक्षा स्टँडला. इकडे आमच्या गावामध्ये वरती देवळाकडे जाणारा रस्ता, ग्रामदेवत मंदिराकडे. आणि इथे सगळे आता आम्ही बाकीच्या ठिकाणावरून, म्हणजे वरती अजून इतर वाड्यातली मंडळी आहेत, आम्ही इथे येऊन थांबलोय, वाट बघतोय गाडीची. चला मंडळी, आपली गाडी आली आहे. आपल्या गाड्या आल्या आहेत. रामकृष्ण हरी, जय हरी जय हरी.
जय हरी जय हरी.
चला मंडळी, गाड्यांमध्ये सगळी मंडळी आलेत की नाही, ग्रामस्थ मंडळी चेक केलं पाहिजे.
गाडी उशिरा आण म्हणल्यानं चला.
नमस्कार.
चेक करा आधी पहिले सगळ्या दोन्ही गाड्यात ना.
होय होय होय.
हा, आता त्या पोरींना बसून घ्या.
चला, सगळे आलेत.
इकडे कोण पाठवीत नाही, ज्या खाली आहेत त्याच्यात बसून घ्या.
चला,
हो, जय हरी महाराज.
जय रे भारत, जय रे.
जय हरी, रामकृष्ण हरी, जय हरी.
जय रे रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
सगळे सगळे आलेत. चला आपण पाठच्या गाडीमध्ये बसूया.
आता इकडे कोणाला जाताना प्रत्येकानं आपापल्या माणसांबरोबरच जायचंय. इकडे तिकडे जाऊ नका आणि जा- कुठे बाहेर जायचं असेल तर एकमेकाला सांगून जा,
आणि दर्शन पटापट आवरून गाडी घ्या.
कारण आपल्याला चार दर्शन घेऊन नंतर पंढरपूरला जायचंय, त्याच्यामुळे वेळेत झालं पाहिजे. कारण प्रत्येकाला शोधण्यात वेळ गेला तर दर्शन होणार नाहीत. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. वरदान देवी माते की जय.
गणपती बाप्पा.
मोरया.
चला मंडळी, प्रवासाला सुरुवात झाली आहे. नक्कीच रामकृष्ण हरीच्या जय जयकाराने ह्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. पहिलं आम्ही जातोय आंबा घाट मार्गे ज्योतिबाला, तिथून मग कदाचित कोल्हापूरचे अंबाबाईच्या दर्शन दर्शन होईल. त्यानंतर दिवसभर काय काय देवस्थानमध्ये जाऊ आपण, त्या त्या गोष्टी तुम्हाला दाखवू. चला, प्रवासाला सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने, ग्रामदेवतेच्या नामस्मरणाने, विठुरायाच्या नामस्मरणाने.
जागती महान मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. चला मंडळी, आमचं संगमेश्वर आलंय. आपण आता निघालोय टुवर्ड्स आंबा घाट. आंबा घाटातून जायचंय तर आपल्याला देवरुख पहिलं गाठावं लागेल, त्याच्यानंतर साखरपा, साखरप्यातून मग आंबा घाट आणि मग ज्योतिबा. चला मंडळी, साखरपा सोडले आता आपण आणि साखरपा सोडल्याच्या नंतर आपण आंबा घाटाच्या दिशेने आहोत. आंबा घाटातला रस्ता कसा आहे कोणास ठाऊक, बरेच जण जाऊन आलेले सांगतात की आंबा घाटात थोडा रस्ता खराब आहे. बघूया आंबा घाटात पोचू तेव्हा आपल्याला माहित पडेल. आपण आहे आपल्या सोबत. तू पण येतोयस? अरे वा, नाव काय तुझं? अर्णव. अर्णव पण आहे इथे पुढच्या सीटवर बसलाय. चला, तुमचा मुलगा ना? हो, आमचे ड्रायव्हर साहेब आहेत, त्यांचा मुलगा आहे. तुमचं कसं नाव? जागुस्ते. तो मंडळी ज्यांची बस आहे ना त्यांचा मुलगा आहे, आवडीने आलाय. <laughs> बघा आत्तापासून या लहान वयात पप्पा काय करताय, ड्रायव्हिंग कशी करताय ते शिकायला आलाय. बापरे, आंबा घाटात बघा मंडळी काम एकदम जोरात सुरू आहे. चला मंडळी, आंबा घाट थोडंसं चढलो आणि त्याच्यानंतर कसं आहे, सकाळी सगळेच लवकर आले होते, त्याच्यामुळे कसं आहे नाश्ता होतो नाही होत, जबरदस्त वेळ होतं. मग इथे ना नाश्त्याची सोय आहे, दाखवतो. ब्रेक घेतलाय आपण एक छोटासा. अच्छा,
घे ना
काय नाश्त्याला?
प्लेट, प्लेट घ्या त्यातल्या त्यातल्या ते प्लेट घ्या.
चिवडा आणि लाडू. चिवडा लाडू बघा.
चिवडा द्यासा, चिवडा लागेल तसा द्यासा आहे चिवडा अजून एक तरी.
दादा लाडू कुठला आहे? रव्याचा लाडू.
हा, रव्याचा लाडू.
रव्याचा लाडू आहे. चला, मस्त की ब्रेक झालाय. रव्याचा लाडू, <laughs> चिवडा.
रव्याचा लाडू, चिवडा.
अरे
चिवडा लाडू.
दादा तू पण आलायस, अरे वा. चला, छानपैकी नाश्ता झालाय. परत एकदा गाडीमध्ये बसलोय. आंबा घाटामध्ये बघा काम चालू आहे, काहीतरी सुरंग वगैरे लावलाय, त्याच्यामुळे एवढ्या गाड्या थांबल्यात. आम्ही थोडस रॉंग साईडला थोडा थांबा घेतलाय.
ए, बसून घ्या प्रत्येकाने आपापल्या सीटवर.
चला चला, नाश्त्याचा ब्रेक संपला, पुढे चला. त्या आहेत ना जाम प्रेमळ काकू आहेत आमच्या, सगळ्यांना खाऊ वाटतात वारीमध्ये येतात तेव्हा. कोणाला फळं वाटतात, कोणाला चॉकलेट वाटतात, कोणाला काय मगाशी काय दिलं, सुपारी, आवळा सुपारी दिली. असे सगळे प्रेमळ माणसं आहेत आमच्या वारीमध्ये.
कसला खतरनाक आंबा घाटाचा व्ह्यू मिळाला आपल्याला, जबरदस्त. म्हणजे अजून रस्त्याचं काम काही ठिकाणी सुरू आहे, पण आंबा घाटातलं काही जे नजारा दिसतो खाली बघण्यासाठी बरेच असे गा बरेच असे पर्यटक म्हणू नका गाड्या थांबतात. सो मजा आली, खतरनाक ड्रायव्हिंग केली आपल्या जागोशी साहेबांनी.
रत्नागिरी जिल्हा संपला. हा येतो नाही रत्नागिरी.
चला, आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची हद्द संपली आणि आता कोल्हापूर लागलाय. कोल्हापूर, नमस्कार कोल्हापूरकर. चला मंडळी, आंबाघाट सोडल्याच्या नंतर आता आपण थेट येऊन पोहोचलोय मलकापुरात. आपल्या कोणी कोकण संस्कृती परिवारातील मलकापूरमधले कोणी सबस्क्रायबर किंवा व्ह्युअर असतील कमेंट करून सांगू शकता. चला, बरेच असे कोकणातले तरुण मंडळींचं शिक्षण मलकापुरात झालंय आणि बरीच मंडळी अशी काही शेतीची अवजारं किंवा मग इथून काही अशी पशुधन वगैरे खरेदीसाठी मलकापूरला येतात. इथे मोठा बाजार भरतो. विठ्ठल रुक्मिणी मंदिर मलकापूर, खूप सुंदर मंदिर आहे बघा. कधीतरी मलकापूर एक्सप्लोर करायला आपण नंतर येऊच. हा का आपल्याला पुढे जाऊ दे ना बघा. चला मंडळी, फायनली आपण श्री ज्योतिबा देवस्थानाजवळ पोहोचलो आहोत. बोला ज्योतिबाच्या नावानं सांग भलं. चला मंडळी, दख्खनचा राजा श्री ज्योतिबा दर्शन घ्यायला आज जाऊया. बघूया, पहिल्यांदाच आलोय मी. नक्कीच थोडी एक्साइटमेंट आहे ज्योतिबाची, ज्योतिबाच्या दर्शनाची. त्या छोट्या मुलीने मला टीका लावलाय छानपैकी. चला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. चला चला चला, गर्दी आहे आज. ज्योतिबाच्या नावानं. चला माऊली, पायऱ्या उतराव्या लागतात दरवेळी, कुठे ना गडावर पायऱ्या चढाव्या लागतात, पण या ठिकाणी आपल्याला पायऱ्या उतराव्या लागतात. हा चला, चला रांगेत जाऊया, दर्शन घेऊया, नंतर तुम्हाला सगळाच परिसर दाखवतो. ज्योतिबाच्या नावानं चांगलं. मंडळी, ज्योतिबाच्या दर्शनाला आलो होतो आणि बघा पावसाने हजेरी लावली आहे जोरात. ज्योतिबाच्या नावानं. चला मंडळी, मंदिराच्या जवळ पोहोचलोय. पाऊस आला, मोठी सर आली होती, पूर्ण भिजून गेली. अं, थोड्याच वेळात आपलं दर्शन होणार आहे. या, रांग मोठी आहे. ज्योतिबाच्या नावानं चांगलं. कोकणाच्या साईडून जायला पाहिजे होतं. ज्योतिबाच्या नावानं चांगलं. मस्तपैकी छान असं दर्शन झालं. मस्त पाऊस बघा, मगाशी पाऊस होता, दर्शन झाल्याच्या नंतर आता पाऊस नाहीये. मस्तपैकी लख्ख ऊन पडलंय. चला तुम्हाला एकदा मंदिर दाखवतो परत. चला, श्री ज्योतिबांचं दर्शन झालंय आणि छानपैकी दर्शन झाल्याच्या नंतर आता आपण थोडस बसकडे जातोय. पण आज भक्त भाविकांची भरपूर गर्दी आहे, कारण कसं दिवाळीची सुट्टी आहे आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये बरीच अशी गर्दी पाहिला. कदाचित महालक्ष्मी मंदिरामध्ये पण, अंबाबाईच्या मंदिरामध्ये पण कदाचित गर्दी असण्याचे चान्स आहेत. बघूया. ज्योतिबाच्या नावानं चला. श्रीदेव ज्योतिबांचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही आता थेट निघालोय अं, श्री अंबाबाई महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला. दिवाळी निमित्त सुट्टी असल्यामुळे कदाचित गर्दी असेल, कारण श्रीदेव ज्योतिबांना पण गर्दी होती. चला मंडळी, कोल्हापूरला पोहोचलो होतो, पण पावसाने परत एकदा जोरात आगमन केलंय. आता मला वाटतं गाडीतूनच दर्शन घ्यावं लागेल मंदिरात, कारण आम्ही कोणी कोकणातून येताना छत्र्या आणल्याच नव्हत्या, बरोबर ना बाळा?
बरोबर.
चला आता गाडीतूनच दर्शन घेऊया आणि एवढ्या माणसांना मॅनेज करायचं आहे सगळ्यांना, तर सगळेच सिनियर सिटीजन आहेत, त्याच्यामुळे थोडस आपण गाडी थांबवून दर्शन घेऊ बाहेरच्या बाहेर. पाऊस बघा कसा आलाय, बेकार पाऊस आलाय. आमच्या कोकणातून आम्ही आलो वरती म्हणून कदाचित पाऊस पाठलाग करत आलाय असं म्हणावं लागेल. <laughs> रामकृष्ण हरी.
चला मंडळी, करवीर नगरीत पोहोचलोय.
हे ना ते मंदिर आहे ना.
अंबाबाईचं मंदिर. इथून आपण आता गाडीतून बघतोय कारण पाऊस आलाय. चला बाहेरूनच दर्शन. मंडळी, आम्ही आहे ना एका ठिकाणी जेवायला थांबलो होतो. मस्तपैकी जेवण वगैरे झालंय. आता आपण जातोय आदम आदमपूरला, बाळूमामांच्या दर्शनाला. आदमापूरला, सॉरी, आदमापूरला जातोय. तर श्री श्री आई अंबाबाई महालक्ष्मीचं दर्शन म्हणतात ना, चुकतं चुकतं राहिलं कारण पाऊसही होता आणि गाडी पार्किंगचं पण थोडेसे तिथे प्रॉब्लेम वाटला, म्हणून मग पाऊस जोरात आल्यामुळे आमच्याकडे कोणाकडे छत्र्या नव्हत्या, त्याच्यामुळे मग पुढे आम्ही आलो. एका ठिकाणी थांबलोय. मस्तपैकी थोडंफार भाकऱ्या वगैरे घरातून आणलेल्या होत्या, त्या खाल्ल्यात आणि आता थेट निघतोय बाळूमामांच्या दर्शनाला. चला मंडळी, वाजलेत बरोबर साडेचार आणि साडेचार वाजता आपण आदमापूरला आलोय बाळूमामा देवस्थानाच्या इथे. तर आता आज जाऊन आपण दर्शन घेऊया. चला मंडळी, इथून जायचं आपल्याला.
जाण्याचा मार्ग.
दर्शन रांगेतून आज. चला मंडळी, रांग तशी मोठी वाटते कारण पूर्ण बिल्डिंग चढावी लागते. आता मला इथलं पूर्ण माहिती नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण काही सांगू शकत नाही. बघूया, रांग भरपूर मोठी आहे. चला मंडळी, थोडं थोडं आपण रांगेतून पुढे सरकतोय, पण इथे बघा एक गोष्ट पाहायला मिळाली. बरेच असे धागे वगैरे बांधले गेलेले आहेत. का कोणास ठाऊक, कदाचित नवस असावेत किंवा मग काहीतरी वेगळी प्रथा किंवा पद्धत असावी. तुम्हाला याबद्दल माहिती असेल तर मंडळी आवर्जून कमेंट करून सांगा. श्री बाळूमामा देवालय आदमापूर. चला आपण मंदिरात प्रवेश करतोय. चला, श्री बाळूमामांचं दर्शन झालंय मस्तपैकी. आता बघा कपाळाला दोन दोन, म्हणजे आपण ज्योतिबाचं दर्शन घेतलं, महालक्ष्मीचं दर्शन बाहेरूनच आपण घेतलं आणि आता बघा बाळूमामांचं दर्शन घेतलं. आता पुढे कुठे जातात मंडळी मला पण ठाऊक नाही, पण ऑलमोस्ट एनर्जी संपले.
बाहेर पडायचं आता, बाहेर पडायला.
बाहेर पडूया. चला बाहेर पडूया, सगळे दमलेत आज. वाजलेत बरोबर पाच सव्वा पाच वाजले असावे. आज प्रवासातच दमाय दमायला झालं, पावसाने गोंधळ उडवला, नाहीतर आम्हाला महालक्ष्मी मंदिरात जायचं होतं. असं बघू आता पुढे कुठे जाऊ ते. मंडळी, आत्ता आम्ही आहे ना अजून एका ठिकाणी जाणार होतो. सद्गुरू बाळूमामांचं दर्शन घेतल्याच्या नंतर मग आम्ही ठरवलं, थोडंसं उशीर झाला आणि सगळेच आपले सिनियर सिटीजन होते, त्याच्यामुळे आम्ही काय ठरवलं की डायरेक्ट थेट पंढरपूर गाठूया, कारण मध्ये कुठे स्टे आपला होणार नव्हता. आम्हाला वाटलं की लवकर या सगळ्या गोष्टी होतील, त्याच्यामुळे आपण एक देवस्थानाचं डेस्टिनेशन आपण स्किप केलंय. आता येऊन पोचलोय अंकलीमध्ये. आता अंकली मिरजच्या थोडंसं पुढे आहे कदाचित, किंवा मिरज रोडवरतीच आहे पुढे.
तर तिथे आलो होतो चहा प्यायला. तुम्हाला दाखवतो चहा कुठे प्यायला आलो एक्झॅक्टली. बघा, हे अंकली म्हणून असं हे आहे आणि हा भाऊ आहे आपला, कुठे गेला? यांचं चहाचं स्टॉल आहे, मस्त एक नंबर चहा आहे, भारी मजा आली. चांगला चहा आहे ना महाराज?
एकदम एक नंबरच्या.
एक नंबर गुळाचा चहा, स्वादिष्ट, मजा आली पिऊन.
आमची तलब गेली, आम्ही
चला आता थेट पंढरपूर ना, चला
हो थेट पंढरपूर. जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर मंडळी फायनली आपण पंढरपूरला पोहोचलो आहोत. काल रात्री आपण बरोबर सव्वा अकरा वाजता पंढरपुरात पोहोचलो. पोचला पोचल्या आपण आहे ना, आमच्या गावाकडचे वारकऱ्यांचं म्हणणं आहे भेटी लागे जीवा, म्हणजे जसं एकदा कधी जाऊन पांडुरंगाच्या चरणावरती नतमस्तक होतोय असं झालं होतं. आल्या आल्या सगळ्यांनीच बॅगा ठेवल्या आणि थेट मंदिराकडे प्रस्थान केलं. म्हणजे बारा वाजले होते. बारा वाजता जाऊन मस्तपैकी छान असं पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि एवढ्या शांततेत आणि एवढं म्हणतात चांगलं दर्शन झालं. दरवेळी कसं आहे, गर्दी असल्यामुळे तर तेवढ्या म म्हणतात ना एकदम डोळे भरून पांडुरंगाला पाहता येत नाही, पण काल रात्री छान दर्शन झालं. आज आहे दुसरा दिवस. तर मंडळी अजून मी चार पाच दिवस तर पंढरपुरात आहे. पंढरपुरात इतर काही गोष्टी आहेत, इतर काही जागा आहेत, इतर कुठल्या पौराणिक ठिकाण आहेत, पांडुरंगाच्या मंदिराच्या अवतीभोवती काय काय गोष्टी आहेत, त्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला दाखवेन. आणि जे आमच्या कोकणातले वारकरी आले त्यांची दिनचर्या वगैरे काय, चंद्रभागेमध्ये स्नान कसं होतं, तुम्हाला घर बसल्या पंढरपुरातला फील घ्यायचा आहे किंवा पांडुरंगाचं दर्शन करायचं तर आपले येणारे व्हिडिओ देखील बघा. चला चला मंडळी, तुर्तास हा व्हिडिओ तरी आपण इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण आता एका ठिकाणी राहतोय, ते ठिकाण वगैरे काय आहे, तिथे स्वयंपाक वगैरे कसा होतोय, सगळ्या गोष्टी तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. चला चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.